ग्राहक बंधूंनो, व्हिडिओ बघायला सुरुवात करण्याआधी तुम्हाला दोन गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यातील पहिली गोष्ट अशी की या व्हिडिओची क्वालिटी जी काय आहे ती अगदी हायेस्ट लेवलला सिलेक्ट करून घ्यायची आहे, ज्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार असणाऱ्या शर्टावरचे डिझाईन, पॅटर्न वगैरे तुम्हाला सर्व क्लिअर स्वरूपात दिसायला चालू होते. यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये वरती तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, त्या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात वरती क्वालिटी हा ऑप्शन दिसत असेल, जो मी हायलाइट करत आहे, बघू शकताय तुम्ही. या क्वालिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात खाली ऍडव्हान्स हा ऑप्शन दिसत असेल, जो मी हायलाइट केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. या ऍडव्हान्स ऑप्शनवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऍडव्हान्स ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता सर्वात वरचा जो काही ऑप्शन दिसत असेल या व्हिडिओमध्ये मी दाखवतो तुम्हाला, या व्हिडिओमध्ये हा ऑप्शन सर्वात वरती दिसत आहे. असा तुमच्या मोबाईलमध्ये जो काही ऑप्शन दिसत असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची क्वालिटी अगदी हायेस्ट स्वरूपात दिसायला चालू होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की हा व्हिडिओ तुम्हाला अशा आडव्या स्वरूपात दिसायला चालू असेल, तो तुम्हाला उभ्या स्वरूपात करून घेण्यासाठी तुम्हाला कोपऱ्यात चौकोनचा ऑप्शन दिसत असेल, त्या चौकोनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ अशा उभ्या स्वरूपात दिसायला चालू होईल आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार जे काही सर्व प्रोडक्टचे डिटेल्स असतील अगदी क्लिअर स्वरूपात दिसायला चालू होणार आहेत. तरी ग्राहक बंधूंनो, तुम्ही एवढे सेटिंग केल्यानंतर आता तुम्ही व्हिडिओ बघायला चालू करू शकताय. नमस्कार ग्राहक बंधूंनो, 100% वॉटरप्रूफ रेनकोटची खास व्हरायटी घेऊन मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा हजर झालेलो आहे. या व्हिडिओमध्ये त्या रेनकोटची आपण अगदी थोडक्यात शब्दामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. चला आपण माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम मंडळी, या रेनकोटवरती तुम्हाला पॅन्ट भेटणार आहे. मी पॅन्ट तुम्हाला दाखवतोय. पॅन्ट तुम्ही बघू शकता, या अशा क्वालिटीची पॅन्ट असणार आहे. पॅन्टची क्वालिटी अगदी उत्तम असणार आहे. पॅन्टला बेल्ट वरती चांगल्या क्वालिटीचं इलॅस्टिक लावलेलं आहे. यामध्ये तुम्हाला size L to 3XL size भेटणार आहे. तीही पॅन्ट सह 3 कलर्स भेटणार आहेत, ब्लॅक, ब्लू आणि ग्रे. होय मंडळी, ब्लॅक, ब्लू, ग्रे असे 3 कलर्स भेटणार आहे. तुम्हाला कॅप ऍडजस्ट करण्यासाठी ऍडजस्टेबल दोरी दिलेली आहे. ऍडजस्टेबल दोरी तुम्ही बांधला की आपला फेस पूर्णपणे कव्हर होत आहे. मनगडावरती चांगल्या क्वालिटीचे इलास्टिक लावलेलं आहे, ज्यामुळे तुम्ही गाडीवरून प्रवास करताना आपल्या स्लीव्ह मधून आत पाणी येणार नाही याची खबरदारी तुम्हाला मिळणार आहे. आता पुढची गोष्ट आहे चेन. बराच कस्टमर सांगतात की चेन मधून पाणी येतंय. चेन वरती मंडळी 3 कव्हर लावलेले आहेत, 2 कव्हर बाहेर असणार आहेत, एक कव्हर आतील बाजूला लावलेला आहे. तुम्हाला कव्हर ओपन करून दाखवतोय, तुम्ही बघू शकताय. हा कव्हर मी पहिला ओपन करतोय. त्याच्यावरती पहिल्या कव्हरला तुम्ही बटन लावलेला आहे, तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकताय. हा पहिला कव्हर झाल्यानंतर चेनच्या वरती बघू शकताय तुम्ही, हा दुसरा कव्हर आहे. हा दुसरा कव्हर ओपन झाल्यानंतर मग आतील बाजूला चेन लावलेली आहे. चेनच्या आतील बाजूची ही अजून कव्हर लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा आतील बाजूचा कव्हर आहे. पॉकेट लावलेलं बघू शकताय मंडळी. शकता या पॉकेटमध्ये तुम्ही तुमचा मोबाईल असो, तुमचं वॉलेट असो, सर्व काही गोष्टी तुम्ही या पॉकेटमध्ये ठेवू शकताय. जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असल्यास तुम्हाला खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकताय, किंवा तुम्हाला शॉपला व्हिजिट देणं शक्य असेल तर शॉपला व्हिजिट देऊ शकता. धन्यवाद, नमस्कार. ग्राहक बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ग्राहक बंधूंनो यातील प्रोडक्ट तुम्हाला कोणता आवडला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन प्रोडक्टची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.